सांगून करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे मोहिते पाटलांकडून शिकावं. तसं पाहायला गेलं तर लोकसभेच्या तोंडावर भाजपच्या विरोधात जाण्याची पक्षातील कोणाची हिंमत झाली नाही, पण हे धाडस दाखवलं ते धैर्यशील मोहिते पाटलांनी. भाजपनं तिकीट नाकारत माढ्यात मोहिते पाटलांच्या ताकदीला हलक्यात घेतलं आणि याचाच वचपा काढण्यासाठी मोहिते पाटलांनी शरद पवारांची तुतारी हाती घेत भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आसमान दाखवलं. मोहिते पाटलांना गुलाल तर लागलाय, पण आता माढ्यात सुरू होणार आहे तो काटा काढण्याचा कार्यक्रम. माळशिरसच्या मोहिते पाटलांचं राजकारण संपवण्यासाठी एकवटलेल्या या स्थानिक चार नेत्यांचा आता मोहिते पाटील करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. मोहिते पाटलांच्या टार्गेटवर असणारे हे भाजपचे चार नेमके चेहरे आहेत तरी कोण? या चार नेत्यांचा गेम करण्यासाठी मोहिते पाटील नेमकी कोणती आणि कशी चाल खेळणार आहेत तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मोहिते पाटलांच्या यादीतलं पहिले नाव कुणाचं असेल तर ते म्हणजे राम सातपुतेंचं. तसं पाहायला गेलं तर राम सातपुते हे सोलापूरचे भाजपचे उमेदवार, पण ज्या माळशिरसमध्ये आमदार म्हणून त्यांच्या राजकारणाचा श्रीगणेशा झाला तो मोहिते पाटलांच्याच आशीर्वादामुळे. अगदी एका रात्रीत मतदान फिरवत राम सातपुतेंना आमदार बनवण्याचं क्रेडिट हे मोहिते पाटलांना जातं. स्वतः सातपुतेंनीही तशी अनेकदा कबुलीही दिले, पण सातपुतेंच्या वाढलेल्या महत्वाकांक्षेमुळे त्यांनी डायरेक्ट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याचा कार्यक्रम सुरू केला. यालाच उत्तर देण्यासाठी मोहिते पाटलांनी सातपुतेंच्या नावाचा उल्लेख टाळत त्यांना असा काही दम भरला की सगळेच अवाक झाले. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. आपण ज्याला निवडून दिलंय त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणाला, सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला तो मी फक्त अडीच वर्षात केला. मी फक्त एकच उत्तर देतो, विजयसिंह दादांच्या सांगण्यावरून सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला, पण आता तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचंय, असं म्हणत त्यांनी आधीच वादाच्या ठिणग्या पाडल्या आहेत. त्यामुळे आता या भांडणाचा शेवट कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोहिते पाटलांच्या टार्गेटवरचं दुसरं नाव येतं ते म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं. खरं तर निंबाळकरांना दोन हजार एकोणीस मध्ये खासदार बनवण्यासाठी मोहिते पाटलांनी मोठी फिल्डिंग लावली होती, पण खासदार बनल्यावर मोहिते पाटलांना साईडलाईन करण्याचा कार्यक्रम निंबाळकरांनी चालू केला. मतदारसंघातील भाजपच्या आमदारांना सोबत घेऊन त्यांनी मोहिते पाटलांना टांग द्यायला सुरुवात केली. विजयसिंह दादा मोहिते पाटलांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या मीटिंगलाही त्यांना आवतान धाडण्यात आलं नाहीये. त्यानंतर प्रत्यक्ष प्रचारात तर त्यांनी मोहिते पाटलांना हर एक प्रकारे डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता निंबाळकरांच्या खासदारकीला करेक्ट कार्यक्रम करून मोहिते पाटलांनी वचपा तर काढलाच, पण यापुढे जाऊन निंबाळकरांच्या राजकारणाला मात देण्यासाठी मोहिते पाटील काय पावलं उचलतायत हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. या लिस्टमधलं तिसरं नाव येतं ते म्हणजे shahaji bapu patil यांचं. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल फेम shahaji bapu patil यांनी तर आपल्या स्टाईलमध्ये प्रचारात मोहिते पाटलांना इतकी खुन्नस दिली की काही सांगायलाच नको. मोहिते पाटील माझ्या डोक्यात गेलाय, नको त्या भानगडीत पडू नको, आतापर्यंत खूप जीभ आवरले, जाऊ द्या लेकरू आहे, राजसिंग दादाचं म्हणून बोलायला नको असं म्हणत त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना अंगावर घेतलं. मोहिते पाटलांनी तालुका उद्ध्वस्त केला असं म्हणत त्यांनी शहाजी बापूंनी केली, आता त्याची परतफेड मोहिते पाटील करतीलच हे वेगळं सांगायला नको. मोहिते पाटलांच्या यादीतलं चौथं आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे jaykumar gore यांचं. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा माढ्याची उमेदवारी मिळाली ती फक्त jaykumar gore यांच्या फिल्डिंगमुळेच. मोहिते पाटलांचं प्रस्थ कमी करण्यासाठी गोरे यांनी बरेच प्रयत्न केले. याचाच एक भाग म्हणून मोहिते पाटलांच्या राजकारणात खच्चीकरण करण्यासाठी त्यांनी निंबाळकरांना फेवरमध्ये घेत राजकारण केलं. त्यामुळे आता निंबाळकर गोरे या जोडीच्या नाकावर टिचून खासदारकी मिळवल्यावर मोहिते पाटील आता गोरे यांचा मानमध्ये बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी सोय करतील असं म्हणायला हरकत नाहीये. थोडक्यात काय, खासदारकी जिंकून मोहिते पाटलांनी राजकारणात मिळवलेल्या नवसंजीवनीचा ते पुरेपूर वापर करून घेतीलच, पण यासोबतच विरोधात गेलेल्या आणि आपल्या प्रस्थापित राजकारणाला आव्हान देणाऱ्या स्थानिक नेत्यांना इंगा दाखवतील एवढं मात्र नक्की. बाकी मोहिते पाटलांच्या लिस्टमध्ये आणखीन कुणाचं नाव ऍड असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.